सबको पहले तो मुझे Marathi उतना नहीं आता है, बट मैं ट्राई कर रही हूँ सीखने का इन लोगों के साथ रह के। और दही हंडी पहली बार हो रही है तो मुझे बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि सारा पूरा रेमंड और आप लोग के सपोर्ट से इस बार बहुत अच्छा होगा मुझे लग रहा है, because इन्होंने जो अरेंजमेंट किया है सबके लिए, सेफ्टी मेजर्स को रख के भी हम लोगों ने पूरा ये एम्बुलेंस भी रखा हुआ है, डॉक्टर्स से भी बात करके रखा हुआ है, उसको भी हम लोग ध्यान में रख रहे हैं। तो इस बार बहुत अच्छा मुझे लगता है और इस बार बेटर होगा तो अगले साल हम इससे बेटर ट्राई करेंगे करने का। एंड आप लोगों का बहुत सपोर्ट चाहिए इसके लिए। Thank you.
विश्वविक्रम करणाऱ्या गोविंदा पथकास देणार आहोत. तसेच 9 थराला पहिला जो गोविंदा 9 थर लावेल त्या 9 थराला 3 लाख रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी सन्मान चिन्ह देणार आहोत. तसेच पहिल्यानंतर जे लावणारे गोविंदा पथक येतील त्यांना प्रत्येकी 1 लाख रुपये देऊन 9 थराला देऊन आम्ही सन्मान चिन्ह देऊन त्यांचा पण आम्ही 10,000 आणि सन्मान चिन्ह, 6 थराला 6,000 आणि सन्मान चिन्ह आणि 5 थराला 3,000 आणि सन्मान चिन्ह देणार आहोत. अशी भव्य दिव्य हंडी आम्ही इथे उभारण्यात आहोत. मॅट टाकून हॉस्पिटल म्हणजे आपल्या डॉक्टर्सची टीम अरेंजमेंट केलेली आहे, प्लस ॲम्ब्युलन्स वगैरे सगळे अरेंजमेंट करून ठेवलेली आहे.
किती किती गोविंदा पथक सहभागी होणार आहेत? किती गोविंदा पथक सहभागी होणार आहेत?
आम्ही तरी आमच्या माहितीनुसार आमच्याकडे जवळजवळ 101 गोविंदा पथकाची नोंद झालेली आहे. गरजेचं आहे. ठाण्यामध्ये गोविंदाचं माहेरघर समजलं जातं. याच अनुषंगाने आम्ही आज टेनेक्समध्ये, रेमंड टेनेक्समध्ये आज हा भव्य दिव्य गोविंदा पथकाचं आयोजन केलेलं आहे. आज ठाण्यामध्ये प्रत्येक म्हणजे बोलतात मुंबईपासून Maharashtra मध्ये जिकडे कुठे गेलं तर गोविंदाचं माहेरघर म्हणून हे ठाणे शहर गिनलं जातं आणि त्याच्यामध्ये पण कुठेतरी आमचा सहभाग व्हावा यासाठी आम्ही आज टेनेक्समध्ये इथे भव्य दिव्य दहीहंडी उत्सव साजरा करण्याचा मान घेत आहोत. आज आम्ही दहीहंडी उत्सवमध्ये आज सर्वप्रथम आमच्या सगळ्यात मानाची हंडी म्हणून आम्ही आज सगळे उभारण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या उभारण्याच्या मानाच्या हंडीचे 10 लाखचं फर्स्ट प्राईज, 11 लाखाचं फर्स्ट प्राईज 10 थरासाठी आम्ही ठेवत आहोत. आणि 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाशी 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला 3 लाखाचा प्रथम जो गोविंदा पथक येणार त्या प्रथम गोविंदा पथकाला 3 लाखाचं फर्स्ट प्राईज दिले जाईल. तशाच नंतर दुसरे जे येणारे गोविंदा पथक 9 थर लावतील त्यांना 1 लाखाचं पारितोषिक दिलं जाईल.
महिला गोविंदासाठी कसं?
महिला गोविंदा पथकांसाठी आम्ही 7 थराला 1,00,111 रुपये देणगी देणार, पैशा रूपाने बक्षीस देणार आणि प्लस सन्मान चिन्ह देणार. आणि 6 थराला 25,000 रुपये और आणखी सन्मान चिन्ह, आणि 5 थराला पण 10,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देणार.
कोण कोण मान्यवर या गोविंदा पथकाला, कोण कोण ते मान्यवर या ठिकाणी पथकाच्या ठिकाणी येणार आहेत गोविंदाच्या ठिकाणी?
नाही, मान्य आमच्या या गोविंदा पथका म्हणजे गोविंदाच्या उत्सवामध्ये ठाणे शहरातून ठाण्याचे माजी मुख्यमंत्री, Maharashtra चे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, तसेच विरोधी पक्षनेते रामदासभाई कदम, तसेच आमचे पालकमंत्री धाराशिवचे आणि परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, तसेच जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के साहेब, मीनाक्षी शिंदेताई, परिषा सरनाईक ताई आणि पूर्वेश सरनाईक साहेब हे पण इथे उपस्थिती दाखवणार आहे.